पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात विठ्ठल परिवारातील दुसरा सहकारी साखर कारखाना अशी ओळख असलेल्या सहकार शिरोमणी साखर कारखान्याबाबत मागील काही महिन्यांपासून उलटसुलट चर्चा होत आली होती. ओंकार शुगर ग्रुपचे बाबुराव बोत्रे पाटील यांच्याकडे हा कारखाना भाड्यानं दिला जाणार, या कारखान्याची वाटचाल खाजगी कारखान्याकडे सुरू आहे अशीच टीका देखील झाली. याबाबत बचाव समितीकडून साखर आयुक्तांकडे तक्रारही करण्यात आल्या. मात्र अखेर हा कारखाना ओंकार ग्रुपचे बाबुराव बोत्रे यांच्या व्यवस्थापनाकडे हस्तांतरित झाला आहे. बाबुराव बोत्रे पाटील हे पुणे शिरूर परिसराशी संबंधित साखर उद्योगातील उद्योजक आहेत. ते ओंकार साखर आणि अलाइड इंडस्ट्रीज ग्रुपचे अध्यक्ष प्रमुख म्हणून ओळखले जातात. राज्यातील अनेक बंद पडलेले साखर कारखाने ताब्यात घेऊन ते यशस्वीरित्या चालवण्याबरोबरच उच्चांकी दर देखील देत आले आहेत. आता सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्यवस्थापन ओंकार ग्रुपनं हाती घेतलं असून काल बाबुराव बोत्रे पाटील हे कारखाना स्थळावर आले असता त्यांचा कारखान्याच्या संचालक मंडळाकडून व कामगारांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे स्वागत करताना चेअरमन कल्याणराव काळे यांनी बाबुराव बोत्रे यांचे आभार मानत दिवाळी सणासाठी शंभर रुपये हप्ता काढण्यास मान्यता देण्यात आल्याचंही सांगितलं. तर यावेळी बोलताना पहा काय म्हणाले ओंकार ग्रुपचे बाबुराव बोत्रे पाटील.
आज आपण मागच्या ज्या आठ दहा एक महिनाभरापासून आपली जी प्रोसिजर चालू होती आणि त्या निमित्तानं त्या माध्यमातून मगाशी मी भाषणात बोललेलोच आहे. आणि मग साहेबांना म्हणलं आता ही पाठीमागं सगळं आपली कागदपत्र प- सगळी पूर्ण पूर्तता पूर्ण झालेली आहे. आणि मग आज आपण कारखान्यात येऊन आम्ही तुम्ही जो आम्हाला सहकार्य करायची भूमिका घेतली, कुठलेही न काही कागदावर घेता एवढे मोठे जवळजवळ पैसे आपल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या कारखान्याला आणि बँकेत सुद्धा भरले, इतकं सोपं नाही. आणि मग त्या विश्वासाला पात्र राहून तुम्ही आज आलाय आणि आल्याबरोबर आम्ही संचालक मंडळाने आम्ही आपल्याला विनंती केली, बाबा शंभर रुपये तेवढी शेतकऱ्याची एक तेवढीच आपल्याला पाठीमागं राहिलेलं आहे. सगळ्याच कारखान्याने आता शंभर रुपये हप्ता काढलेला आहे. तर आमच्याही सभासदांची दिवाळी गोड व्हावी म्हणून शंभर रुपयाचा हप्ता थोडं सोमवार किंवा मंगळवारपर्यंत खात्यावर जमा करावा, एवढी विनंती आपण सर्व संचालक मंडळाने आणि आम्ही आपण सर्वांनी मिळून साहेबांकडे केली आणि साहेबांनी ताबडतोब ती मान्यता दिली आणि तरी आता दोन दिवसात पैसे खात्यावर जमा होतील. त्याबद्दल त्याबद्दल मी सभासदाच्या वतीनं आणि सगळ्या आपल्या अधिकारी कामगाराच्या वतीने साहेबांना धन्यवाद देतो. आणि भविष्यात आपल्या कारखान्या माध्यमातून क्रशिंग बाबतीत कुठेही हा कारखाना हा कमी पडणार नाही, पाठीमागं राहणार नाही. आपल्या माध्यमातून आपण सहयोगी तत्वावर आपण चालवतोय, त्याच्यामुळे सगळ्या माध्यमातून आपल्याला चांगलं सहकार्य त्या संस्थेच्या माध्यमातून होईल.
मान्य सहकार शिरोमणी वसंतरावजी काळे सहकारी साखर कारखाना या प्रांगणामध्ये ओंकार ग्रुपचं जे स्वागत झालं त्याबद्दल या कारखान्याचे चेअरमन मान्यजी कल्याणरावजी काळे व त्यांचे सर्व संचालक मंडळ, या भागातील सर्व सभासद, शेतकरी आणि या कारखान्याचे कामगार यांचं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. तर मी राजकीय जास्त नसल्यामुळे मला कल्याणराव जास्त राजकीय बोलता येणार नाही, पण ज्या गोष्टी घडल्या थोडंफार मार्गदर्शन किंवा आमचा ग्रुप काय आहे, आमचे उद्देश काय आहे किंवा कल्याणरावांनी आपल्याला हा कारखाना का दिला हे दोन तीन मिनिटात मी समजून सांगणार आहे. तर हा कारखाना देण्यामागं लोकांना वाटतं की हा आज आला कारखाना दिला, कसा दिला, काय दिला. तर ह्यात माझं मत आहे की सभासद, कामगार आणि इतरांनी न पडता हा कारखाना आहे तसाच राहणार आहे. याचा नट पण ओंकार साखर कारखाना घेऊन जाणार नाही आहे, ह्या नट पण इथंच राहणार आहे, सभासद पण जागेवर राहणार आहे, संस्था पण जागेवर राहणार आहे. तर हा ओंकारला का दिला? तर कल्याणराव काळेंनी जी मेहनत आहे साहेब, कल्याणराव काळे असो, परत आमचे शंकरराव बाजीराव पाटीलांचे ना हे हर्षवर्धन पाटील असो, ह्यांनी जे सहकारमधील जो भागीदारी तत्वावरती सहयोगी तत्व जो कायदा राज्य शासनाकडून किंवा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असो यांच्याकडून जो करून घेतला, त्यामुळे आपल्याला इथं आज हा कार्यक्रम घेता आला किंवा आम्हाला हा आपल्या कारखान्याला मदत करता आली. त्याचं सर्व श्रेय आपण कल्याणराव काळे आणि हर्षवर्धन पाटलांना देऊ. आमचा उद्देश फक्त कारखाना चालवणे आहे साहेब. त्यासाठी सर्वात महत्त्वाची जबाबदारी या संचालकांची आहे की त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज केले त्याच पद्धतीने ते कामकाज चालू राहील. ओंकारचं कामकाज काय आहे सर, की तुमचा ऊस आल्यानंतर तुमचं पंधरा दिवसात ऊसाचं पैसे, तीस दिवसात तोडणी वाहतूकदारांचे पैसे आणि दर महिन्याला कामगारांचे पगार आणि जसा आमचं ठरेल, गव्हर्नमेंट सांगेल तसा ज्या बँका आहेत त्या बँका नील करून हा कारखाना पूर्ण कर्जमुक्त करून परत सहकार शिरोमणी कारखाना परत कल्याणरावांच्या ताब्यात देणे एवढंच माझा उद्देश आहे. कोण काय बोलतं काय करतं ह्याशी आपल्याला संबंध नाही साहेब. आपल्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारभाव कसा देईन जिल्ह्यामध्ये त्याचा माझा प्रयत्न राहतो. तो कसा द्यायचा ते आमचं वेगळं टेक्निक आहे, पण त्यासाठी ह्या कामगार असो त्याला सभासद असो, कामगारांनी सगळ्यात जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. कल्याणराव कोण चालवतं, कोण एम डी आहे, कोण चीफ ऑफिसर आहे, कोण केमिस्ट आहे, ह्या तुमचा विषय नाही साहेब. तुम्ही ह्या भागातली आहे, तुम्ही सभासद आहात, सभासदांची मुलं आहेत, तर ह्या तुम्ही तुमचा कारखाना म्हणून काम केलं पाहिजे. मी आठ आठ तास करतो, मी इकडंच जातो, मी त्यालाच भेटतो, होच आलात, त्याच ग्रुपचाच माणूस आलात, हे कर्मचाऱ्यांनी करू नये असं माझी माझी विनंती आहे. तुम्ही तुमचं आठ तास काम करणे, आठ तास फक्त मला तुमचं योगदान पाहिजे, त्यानंतर नव्वद तास पण नको आहे. आठ तास काम करणे, तुमचा महिन्याला पगार, जे तुमचे रूल आहेत वस वसंतराव काळे सहकारी साखर तेच रूल तुम्हाला आहेत. फक्त आठ तास प्रामाणिक काम करणे, शेतकी विभागाने जास्तीत जास्त आपल्या सभासदांना जागरूक करणे की आपल्याच ऊस कारखान्याला ऊस दिला पाहिजे. तुम्हाला बाजारभावाचा तर काय विषय नाही, पैसे आमच्याकडे विषय नाही, त्यामुळं आपल्या सहकारी शिरोमणीला ऊस का नाही द्यायचा तर कारण आता राहिलेलं नाही. त्यामुळं मी सर्वांना परत एकदा ओंकार ग्रुपतर्फे किंवा कल्याणराव काळे सहकारी साखर कारखान्यातर्फे सर्वांना विनंती करतो की हा कारखाना आहे तसाच आहे, फक्त आपली जबाबदारी वाढलेली आहे. कारण की परिसरात बरीचशी लोकं आहेत, त्यांच्याविषयी मी उल्लेख नाही करणार, पण त्यांना इतकी भीती घाबरलेत ते की वीस तारखेलाच कारखाना चालू करायला लागले. म्हणजे काय आहे, शासनाने एक तारीख दिली ना तुम्हाला, थांब एक तारखेपर्यंत थांबा, इतकी काय भीती, म्हणजे कल्याणरावची एवढी भीती का तुम्हाला? <laughs> असं नाही केलं पाहिजे साहेब. हा व्यवसाय प्रत्येकाने एक तारखेलाच केला पाहिजे कारखाना, कारण की रिकव्हरी आली पाहिजे साहेब. ह्या ऊसातून साखर निघाली तर मी पैसे देणार आहे ना, नुसतं क्रशिंग करून काय करायचे, कुणाला दाखवायचं साहेब? त्यातून साखर निघाली पाहिजे, साखर निघाली तर शेतकऱ्यांचे पैसे देता येतील, कामगारांचे पैसे देता येतील, बँकांचे पैसे देता येतील. त्यासाठी एक नोव्हेंबर तारीख बरोबर आहे आणि त्यासाठी शासनाने डिक्लेअर केलेली आहे. तर काही लोकांनी घाई केल्यामुळं ओला काचा ऊस देऊन तुम्हाला फायदा नाही, आम्हाला फायदा नाही साहेब. म्हणजे कारखानदारी टिकवणं एका ग्रुपचं किंवा एक कारखाना चालवणं आता थोडंसं अडचणीच होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन आहे, शासनाची धोरणं आहेत, बँका मदत करत नाहीत कारखानदारांना. त्यामुळं परत एकदा मी जास्त न बोलता तुम्ही सर्वांनी माझा जो सत्कार केला किंवा कल्याणरावांनी जो माझा विश्वास दाखवला त्याबद्दल मी माझ्या ओंकार परिवारातर्फे आणि बोत्री परिवारातर्फे त्यांच्या सर्वांचं आभार मानतो. आणि तुम्ही सर्वांनी अशीच ओंकार परिवाराला साथ द्यावी आणि आपला हा कारखाना माननीय सहकार शिरोमणी वसंतराव काळे हा असाच कायमस्वरूपी राज्यात नाव नावलौकिक प्राप्त करावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.